बघू शकता आपल्या सर्वांचा लाडका कालीज महाराष्ट्राचा मथुर मैदानात आलेला आहे आणि पाहूया पुढची अपडेट काय असणार आहे. माझ्या मते तर अ, सर्वप्रथम एक फेरा काढण्यात येणार आहे पहिले मथुरचा. करूया आज अ, पायरा कोण असेल जवळपास, बघूया थोड्याच वेळामध्ये कशा प्रकारे मथुरला झोपतात आणि कशा प्रकारे हा मथुरचा फेरा पडतोय मैदानात. आणि मथुर आणि अर्जुन चाललेला आहे खालच्या दिशेने, पाहू थोड्याच वेळामध्ये. मित्रांनो, मथुर मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. या उंबरवेड्या मैदानामध्ये मथुरचा सर्वप्रथम एक अ, तुफानी फेरा पडणार आहे आणि पाहू शकता मथुरला पाहण्यासाठी किती प्रेक्षक अ, उत्सुकतेने फोटो काढण्यासाठी व सर्व काही पाहू शकता. या ठिकाणी एक गोल रिंगणच झालेलं आहे मथुर फॅन्सचा या ठिकाणी आणि गौरवदादा नेवे आपले आणि त्यासोबत मथुर आणि विषय असेल नक्की त्यासोबत कोण बनणार थोड्याच वेळामध्ये तोही विषय क्लिअर होईल. आणि त्या ठिकाणी अर्जुन इथेच होता, अर्जुनला फाटी दाखवायला न्यायला लावलेले. आता विचारू अजून कोण पायरा असणार, काय असणार. आणि त्या आल्या आल्या मैदानामध्ये ना सर्वप्रथम फेरा टाकून सुरुवात करणार वाटतं. आणि मागे एक अ, मैदान झाला, त्यामध्ये कसा गुरु शिष्य खतगाड्याच्या मैदानामध्ये हॉटेल सुंदर आणि मथुर. बघू थोड्या वेळात आणि प्रेक्षक नुसते वाढत चाललेत. मथुर आलाय तर आणि आजच्या मैदान पण खूप प्रेक्षणीय होईल. या ठिकाणी शुभमदादा देखील आलेला आहे, काहीतरी मोठं नियोजन करायला लावलेलं आहे या ठिकाणी. ठिकाणी बघू शकता शुभमदादा सोबत फोटो काढायला या ठिकाणी भरपूर गर्दी आलेली आहे. खूप मानतात मथुरला आणि शुभमदादाला. त्यासोबत अर्जुन पण पुढे गेलेला आहे, पाठी दाखवायला येईल थोड्या टायमात. बघू आता कोणता बैल पैरामध्ये निघतो.